दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
उंबरखेड शिवारामध्ये बिबट्याचा 6 महिन्यापासून सुळसुळाट झाला असून उंबरखेड येथील प्रगतिशील शेतकरी धनंजय गांगुर्डे यांच्या ऊसाच्या शेतामध्ये काल ऊसतोड चालू असताना कामगार संतोष बद्रीनाथ चव्हाण व त्यांची पत्नी यांच्यावर बिबट्याने हल्ला केला होता. संतोष चव्हाण यांच्या हातावर बिबट्याने झेप मारून चावा घेतला तर छातीवर पंजा मारला आहे व ते गंभीर जखमी झाले आहेत. तसेच त्यांना पिंपळगाव बसवंत येथील धन्वंतरी हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. चांदवड येथील फॉरेस्ट खात्याचे वनरक्षक किशोर मोहिते व वरगळे यांचे कर्मचारी यांनी उंबरखेड येथे येऊन तात्काळ बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावण्याचे काम केले. दरम्यान संतोष चव्हाण यांना शासनाकडून आर्थिक मदत व्हावी अशी मागणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे उंबरखेड येथील जिल्हा परिषद शाळेपासून पाटाकडे जाणाऱ्या रस्त्याला आसपास मंगल काळे यांनी बिबट्या बघितला व त्यांनी आरडाओरड केली, परंतु तोपर्यंत बिबट्या पसार झाला होता. त्याचप्रमाणे उंबरखेड व चिंचखेड शिवारामध्ये बिबट्याचा नेहमीच धुमाकूळ असतो, तरी वनरक्षकांनी तात्काळ लक्ष देऊन ठिकठिकाणी पिंजरे लावावेत अशी मागणी उंबरखेड, चिंचखेड, पिंपळगाव बसवंत येथील नागरिकांच्या वतीने करण्यात येत आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.